श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. प्रयत्न हाच परमेश्वर. समर्थ म्हणाले, कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्नांनीच यश मिळवता येते. परमेश्वर म्हणजे प्रयत्न आणि प्रयत्नांशिवाय यश मिळत नाही. मनुष्याने आपलं काम निष्ठापूर्वक आणि कठोर परिश्रमाने केलं पाहिजे, कारण कठोर परिश्रमाने केलेलं काम कधीच वाया जात नाही आणि असं काम आपल्याला यश आणि समाधान मिळवून देत असतं. परमेश्वराची कृपा मिळवण्यासाठी सुद्धा माणसाला प्रयत्न करणं आवश्यक आहे. उत्तम भाग दिलेला आहे. एका गावात एक गरीब माणूस राहत होता. त्याला खूप मोठं होण्याची इच्छा होती, पण त्याच्याकडे कोणतेही साधन नव्हतं. तो नेहमी निराश होऊन बसायचा. एके दिवशी त्याने ठरवलं की मी खूप मेहनत करेन. त्याने दुसऱ्यांच्या शेतात काम करायला सुरुवात केली. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला, पण त्याने हार मानली नाही. तो रोज सकाळी लवकर उठून कामाला जायचा आणि रात्री उशिरापर्यंत काम करत असे. असेच काही दिवस गेले, परंतु एके दिवशी त्याच्या कामावर खुश होऊन त्याच्याच मालकाने त्याला स्वतःच्या शेतात काम करण्याची संधी दिली आणि त्याने ती संधी बघा प्रत्यक्ष कठोर परिश्रम करून ती संधी, त्या संधीचं सोनं केलं आणि कालांतराने तो एक उत्तम प्रकारे नावारूपास आला. गरीब माणूस म्हणजे प्रयत्न आणि परिश्रमाचे प्रतीक आहे. त्याने केलेल्या कठोर परिश्रमामुळेच त्याला यश मिळालं. जसं की प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केले म्हणून नावारूपास आला ना. जर त्या व्यक्तीने प्रयत्न केले नसते, दुसऱ्यांच्या शेतात जाऊन जर त्याने मोलमजुरी केली नसती, तर त्याचं नाव बघा प्रत्यक्षपणे नावलौकिक झाला असता का? तो नाही झाला असता. म्हणजे भाग कसा दिलेला आहे, प्रयत्न जर आपण केले तर त्या प्रयत्नांचं नक्कीच फळ आपल्याला मिळणार हे निश्चितच आहे.
जे येत नाही ना ते करायला पाहिजे, म्हणजे प्रयत्न. आपण काय करतो, जर येत नाही ना मग ते सोडून देतो आणि पुढचं काम करायला घेतो. अहो, जे आहे ते आपण सोडून देतो आणि पुढचं आपण काय करणार आहोत? मग आपल्या अशी गत होते की पुढचं पाठ मागचं सपाट, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे? एकदा बघा पाहायला जर गेलो, वर्षा शाळेतून घरी आली. तिने आल्या आल्या सोफ्यावरती दप्तर टाकलं. कसा भाग दिलेला आहे बघा. पायातलं बूट मोजं काढत म्हणाली, आजी उद्या या लेझिमला मी दांडीच मारणार आहे. कारण केवढ्या अवघड अवघड स्टेप्स करायला लावतात, पाय दुखून येतात. आजीने तिचं दप्तर नीट कपाटात ठेवलं आणि ती आत गेली. मागून वर्षा ओरडली, ए आजी खायला दे ना पटकन, किती भूक लागली आहे. आजी म्हणाली, अगं हो, त्यासाठीच तर मी आत आली. तू आधी हातपाय धुवून तर घे आणि तुझ्या आवडीचे गरम गरम पोहे केलेत, समोसे केले, ते खा आणि मग सांग नक्की काय शाळेत झालं. वर्षा हातपाय धुवून आली आणि बशीतल्या पोह्यांचा बघा घास भरत घास खात म्हणाली, अगं आजी आता आमची लेझिमची स्पर्धा 15 दिवसावर आली आहे आणि अजून आमच्या सरांचं अजून बसवणंच चालू आहे, अजून आमच्या सरांचं बसवणंच चालू आणि त्यामध्ये संपूर्णपणे दिवस रात्र तेच सराव करत आहोत. आज तर इतक्या इतक्या अवघड स्टेप्स होत्या त्या मला नीट जमतच नव्हत्या. आजी म्हणाली, प्रयत्न तर करून बघ, वाळूचे कण रगडिता तेलही गळे. काय म्हणालीस? काहीही काय सांगतेस, वाळूपासून कधी तेल मिळतं का? म्हणजे आजीला वेड्यात काढायला वर्षा म्हणाली. जर आपण पाहायला गेलो शब्दशः अर्थ घ्यायचा नसतो, तर ज्याप्रमाणे त्या गोष्टी बघा प्रत्यक्षात प्रयत्नांची जर जोड असेल, त्यावर खूप मेहनत घेतली तर नक्कीच साध्य होऊ शकतं. आता वर्षाच्या खाण्याचा वेग मंदावला होता. मला काही कळलं नाही. आता वर्षाच्या खाण्याचा वेग मंदावला, त्यामुळे आजी म्हणाली, थांब मी तुला एक उदाहरण देते म्हणजे तुला नीट कळेल.
आपण एवढे प्रयत्न करत असतो, तुझे आई तुझे वडील प्रत्यक्षपणे मेहनत करत असतात, त्यांनी कधी सुट्टी घेतली का हो? नाही. मैदानामध्ये एवढे जण क्रिकेट खेळतात, फुटबॉल खेळतात, ते कधी दमतात का हो? नाही. कारण त्यातून कोणीतरी एक येणार आहे. मग तसंच तू आज 2 दिवस फक्त गेलीस आणि तुला कंटाळा आला, कारण तुला ते जमत नाही. जे जमत नाही ते आपल्याला करायचं आहे आणि त्यातून आपल्याला प्रत्यक्षात नाव कमवायचं आहे. मग ज्याप्रमाणे बघा, एखाद्या वेळी आपलं पोट भरलं ना, मग आपण काम करायला उत्सुक असतो. जर आपलं पोट रिकामं असेल तर शरीर साथ देत नाही, मन लागत नाही. मनाप्रमाणे संपूर्ण गोष्टी झाल्या पाहिजेत. मन जर आपलं चंचल असेल तर कुठल्याही गोष्टीत बघा, कुठल्याही कार्यामध्ये लक्ष लागणार नाही. जर ती आवडीची गोष्ट असेल तर आपण ते काम स्वेच्छेने पूर्ण करत असतो, आवडीने काम करत असतो. त्याच्याकडे कौतुकाने पाहत आजी म्हणाली, ज्याप्रमाणे तू काम करशील त्या कामाचं तुला नक्कीच फळ मिळेल. तुला जे ध्येय गाठायचं आहे ते तुला नक्की त्या ध्येयापर्यंत तुला यश प्राप्त होईल. काही काहींना आवड असते, काही काहींना इतका छंद असतो की प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये ते नाव मिळवत असतात. म्हणून प्रयत्न करणं कधी सोडायचं नाही. जे जमत नाही ना ते नक्कीच आपल्याला करणं साहजिकच आहे. कारण आपण बघा, एखाद्या वेळी आपल्याला अभ्यास करायला काही विषय कठीण वाटत असतात. कोणते विषय कठीण वाटतात त्याचा सराव जर आपण केला तर ते विषयसुद्धा आपल्याला सोपे होऊन जातील. काही शब्द असे असतात ते आपल्याला लक्षात राहत नाही, परंतु तेच शब्द आपल्याला बघा प्रत्यक्षात ऐकून, वाचून, लिहून सराव जर केला तर ते शब्द आपल्याला लक्षात राहतील. म्हणून कुठलीही गोष्ट आपण डायरेक्टली नकार नाही द्यायचा. आपल्याला जर येत नसेल तर प्रयत्नाने आपण ती साध्य करता आली पाहिजे. प्रयत्नाने आपण पुढे गेलो पाहिजे. प्रयत्न म्हणजेच काय?
सारखं सारखं आपल्याला बघा लक्षात राहण्यासाठी आपण जी मेहनत घेतो, आपण जे कार्य करतो त्यालाच तर प्रयत्न म्हणतात ना. प्रयत्न, जे येत नाही ते प्रयत्न म्हणजे ट्राय करत राहणं. एवढा सहज आणि सोपा भाग दिलेला आहे. म्हणजे कार्यसिद्धीस नेण्यास कोण आहे तर समर्थ आहे. आपल्याला जे करायचं आहे ते परमेश्वरच करून घेणार आहे. परंतु आपण आपल्या देहाची तयारी असणं आवश्यक आहे. तुला वाचता येत नाही ना, सराव कर, मेहनत कर, बरोबर वाचता येईल. तुला लिहिता येत नाही ना, दररोज प्रयत्न कर. एक पान घे, त्या पानावर बघा 5 ते 6 ओळी दररोज लिही. लिहिण्याची पण प्रॅक्टिस होईल, बोलण्याची पण प्रॅक्टिस होईल आणि सराव जेवढा करू तेवढं नक्कीच फळ मिळणार आहे. मग तसंच लेझिमचा जर भाग निघाला, ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स पाहून जर आपण आपलं मन लागत नसेल तर प्रथमतः त्या मनाला स्थिरावर आण. आता मनाला स्थिरावर आणायचं म्हणजे काय, तर मन जो चंचल आहे ना, त्या चंचल मनाला प्रत्यक्षपणे जे लेझिम आहे, त्या लेझिमचे प्रकार आहेत त्यामध्ये आपली आवड निवड पूर्ण करून बघ आणि आवडीने मग प्रत्यक्षात जेव्हा तू करायला लागशील तेव्हा त्या स्टेप्स आपोआप तुला येऊ लागतील. म्हणून जे काम आपल्या आवडीचं आहे ना ते नक्कीच आपल्याकडून झालं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणाले प्रयत्न हाच परमेश्वर आहे, कारण कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. जय जय रघुवीर समर्थ.